नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यातील प्रचार आज थंडावणार आहे. तत्पूर्वी आज प्रचाराचा शेवटचा दिवस असल्याकारणाने उमेदवारांकडून आज जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. नगर दक्षिणेमध्ये आज आपापले उमेदवारांच्या प्रचारार्थ नेते मंडळींची देखील मोठी गर्दी आहे. त्याच पार्श्वभूमीवर अहमदनगर दक्षिण लोकसभेचे उमेदवार Nilesh lanke यांच्या प्रचारासाठी अहमदनगर शहरातील कोठी परिसरातील चंद्रकांत उजागरे यांचे नेतृत्वात प्रचार रॅली करण्यात येणार आहे. यावेळी सर्व ख्रिश्चन बांधवांनी सुरुवातीला प्रार्थना करून रॅलीला सुरुवात केली व ख्रिश्चन बांधवांचा Nilesh lanke यांना संपूर्ण पाठिंबा दर्शवला. याप्रसंगी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते व ख्रिश्चन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज ख्रिश्चन समाजाच्या वतीने महाविकास आघाडीचे महा उमेदवार लंकेश Nilesh lanke साहेब यांना आम्ही जाहीर पाठिंबा ख्रिश्चन समाजाच्या वतीने देत आहे आणि येणाऱ्या तेरा तारखेला बहुमताने त्यांना विजय आम्ही त्यांचा करणार आहे आणि ख्रिश्चन समाजाच्या वतीने भरभरून त्यांना मतदान होईल ही मी गवाही देतो आणि येणाऱ्या दिवसामध्ये ते खासदार आत्ताच झाले हे मी जाहीर करतो.
प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आणि त्या शेवटच्या दिवशी आमचे अल्पसंख्याक विभागाचे काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून चंद्रभाऊ उजागरे अतिशय चांगलं काम करतात. त्यांच्या प्रभागामध्ये आमचे शहराध्यक्ष किरणराव आणि आमचे सर्व सहकारी बांधव या ठिकाणी प्रचाराच्या समारोपाच्या निमित्ताने ही प्रचार पदयात्रा आहे. खऱ्या अर्थाने मी या पदयात्रेच्या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो की या प्रभागामध्ये अतिशय लोकांचा उत्स्फूर्तपणे मला सहभाग पाहायला मिळालेला आहे. आमचे सगळे आंबेडकर चळवळीचे लोक असो, आमचे सगळे ख्रिश्चन बांधव या पदयात्रेमध्ये सहभागी आहेत. त्यामुळं हे सगळं वातावरण पाहता निवडणुकीचं चित्र हा विजय हा अटळ आहे.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahmednagar.